नांदेड देगलूर रोडवर दरोडा टाकण्याच्या तयारीत आलेल्या दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या. बिलोली तालुक्यातील रामतीर्थ पोलीस हद्दीत असलेल्या डोणगाव फाटा ते दिनांक 29 ऑगस्ट रोजीच्या रात्री 4 वाजता गस्तीवर असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे व त्यांचे सहकारी यांना देगलूर पोलीस स्टेशनसह पोलीस निरीक्षक मारुती मुंडे बिगर नंबर प्लेटची बुलेरो व पिकअप ही गाडी भरवेगात नरसीकडे येत असल्याचं संकेत रामतीर्थ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे यांना देण्यात आले होते. माहिती मिळताच रबरीत पोलीस स्टेशनसह पोलीस निरीक्षक यांना आपल्या सहकार्यांसोबत नरसी ते देगलूर रोडवर निघाले असता त्यांना डोणगाव फाटा येथे या वाहनांची भेट झाली. अतिशय हुशारीने मारुती मुंडे व विक्रम हराळे यांनी त्यांच्या सहकार्यांनी दरोडेखोरांना पकडण्यात यश मिळवले. हे दोन्ही दरोडेखोर हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथील अट्टल गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झाले आहे. त्यांच्याकडे खंजीर, गुप्तशास्त्र होते. त्यांनी दरोडे टाकण्याच्या तयारीत आलेले असताना देगलूर पोलीस स्टेशन व रामतीर्थ पोलीस स्टेशन या दोघांच्या मदतीने त्यांचा दरोडा टाकण्याचा प्रयत्न अपयशी ठरला. देगलूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुतीराव मुंडे व त्यांचे सहकारी विक्रम हराळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवराज नरवाडे व त्यांचे सहकारी या सर्वांनी दरोडा टाकण्याच्या तयारीत आलेल्या दरोडेखोरांच्या मुसक्या आवळण्यात यशस्वी ठरले आहेत. याबद्दल सर्व परिसरातून पोलीस स्टेशनचे आभार मानण्यात आले आहे. CT India News साठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.